ALFAAZ TIMES एक नई सोच की ओर यामध्ये आपलं स्वागत आहे. मजल दरमजल करत आळंदी येथून ज्ञानेश्वर माऊलींची आणि देहूगाव येथून जगद्गुरू तुकोबाराय यांची पालखी आज पुणे या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी 2 दिवस त्यांचा मुक्काम असणार आहे. दाऊदी बोहरा समाजाचे प्रतिनिधी युसूफभाई लिमडीवाला यांची आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊयात. नमस्कार, ALFAAZ TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण वारकरी संप्रदायासाठी जे वारकरी येतात त्यांच्या आरोग्यासाठी या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर तुम्ही आयोजित केलेलं आहे. या संदर्भात तुम्ही काय माहिती द्याल?
या संदर्भात हेच माहिती की बाबा आम्हाला आनंद भेटतो, लोकांची सेवेमध्ये आम्हाला खूप आनंद भेटतो आणि ते करण्यामध्ये आम्हाला लई लई वर्षापासून, हे जवळजवळ 10 ते 12 वर्षापासून हे सेवा करण्याची आम्हाला लोक संधी देतात आणि त्या संधीचा आम्ही फायदा घेतो आणि लोकांनाही फायदा देतो.
साधारण या कोणकोणत्या आजारावरती तुम्ही या ठिकाणी औषधोपचार देता?
सर्दी, खोकला, अंग दुखणे, लूज मोशन्स किंवा कुठलाही दुसरं लहान सहान आजार, त्याला फर्स्ट एड म्हणून जो काय आजाराची औषधं असतात ते आम्ही देत असतो लोकांना. या समाजात म्हणजे हे जो मी करतो ते मी माझं वैयक्तिक करतो. मी कुणाचा एक पैसाही घेत नाही किंवा कुणाचं काही हे करत नाही. पण मला जो कॉर्पोरेटर्स आहेत, आपल्या एरियातले जो काही कॉर्पोरेटर्स आहेत किंवा आमदार जो आहेत, त्या लोकांचा मला चांगला प्रतिसाद भेटतो आणि ते लोक मला चांगली मदत करतात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यनगरीमध्ये संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी ही वर्षानुवर्षे ह्या पुण्यामध्ये येत असते. हा आनंदाचा सोहळा असतो. म्हणजे साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा, असं आज पुण्यामध्ये खऱ्या अर्थाने कालपासनं दिवाळी दसरा सुरूच झालेला आहे. आणि या उत्सवाच्या माध्यमातून दाऊदी बोहरा समाजाच्या वतीने अनेक वर्ष अनेक उपक्रम राबवले जातात. त्याच्यात हा मेडिकल कॅम्प की आलेल्या जे वारकरी भक्तांचा ज्या पद्धतीने म्हणजे त्यांचा काही आजारी असतील वगैरे असतील त्याचा उपचाराचा कॅम्प अनेक वर्ष इथं लावला जातो. आणि या कॅम्पला मी अनेक वर्ष आमचे शहराचे अध्यक्ष धीरज भाऊ घाटे असतील, मी असेल, आम्ही अनेक वर्ष या कॅम्पला भेट देतो. उजेपा टिंबवाला यांच्या माध्यमातून आम्हाला कळवलं जातं. खरोखर आनंद वाटतो की असाच उत्साह वर्षानुवर्ष पाहायला मिळतो.
आज आपण पाहतोय की पुणे शहरामध्ये एक चैतन्याचं, आनंदाचं असं वातावरण आहे. त्याचं कारण असं आहे की पुण्यामध्ये संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही काल पुण्यामध्ये आलेली आहे. या ठिकाणी दाऊदी बोहरा समाजाच्या वतीने आमचे मित्र हुजेफा टिंबावाला आणि त्यांच्या सर्व टीमच्या माध्यमातून आलेल्या सर्व वारकऱ्यांचं, वैष्णव भक्तांचं स्वागत करण्यात येते आणि त्यांच्यासाठी मेडिकल कॅम्प या ठिकाणी एक सेवाभावी वृत्तीने आयोजित.
रामकृष्ण हरी हा जयघोष करत माऊलींची पालखी आणि तुकोबांची पालखी या पुणे या ठिकाणी विसावलेली आहे. तर वारकरी संप्रदाय आणि वारकरी यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नमस्कार मावशी.
नमस्ते.
काय सांगाल वारी संदर्भात?
आज या वारीसाठी की आज गरिबासाठी औषध पाणी हे ते जनता सगळ्यांना सहकार्य करते आणि सगळ्यांचे माऊलींचे मोहमतानी चांगले व्यवस्थित पार पडतात, येत्यात जात्यात, चांगल्या व्यवस्थित त्यांची राहण्याची सोय होती, खाणं पिणं सगळं व्यवस्थित होतं. आणि माऊलींच्या शिवाय माऊली पुण्यामध्ये माऊलीला काही कमी पडत नाही. माऊली जगाची माऊली आहे आणि इथनं पुढं जगाची माऊली अशीच राहील आणि असाच सगळ्यांना आशीर्वाद देईन, हीच माझी विनंती.
मी श्रीधर जगताप, कॅमेरामन राकेश दळवीसह ALFAAZ TIMESसाठी पुणे.